नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे सोयाबीन बाजारभाव, आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी सर्व पिकांचे बाजारभाव, शेतीविषयक माहिती, शेतीविषयक मार्केट रिपोर्ट तसेच दैनिक बघण्यासाठी आजच यूट्यूब ह्या चॅनलवर जाऊन जय शेतकरी राजा ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे नाव अवश्य टाका, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा येतात. मग चला तर जाणून घ्या बाजारभाव आजचे आत्तापर्यंत आलेले. आज आलेला महाराष्ट्रातील सोयाबीन बाजारभाव. पहिली बाजार समिती देवणी, सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 77 क्विंटलची, कमीत कमी दर 3801 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4041 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4281 रुपये क्विंटल. जरी जामिनी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 187 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. सिंधी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 176 क्विंटलची, कमीत कमी दर 3450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3920 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4165 रुपये क्विंटल. पुलगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 158 क्विंटलची, कमीत कमी दर 3255 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4080 रुपये क्विंटल. काटोल सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 240 क्विंटलची, कमीत कमी दर 3011 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4151 रुपये क्विंटल. उमरखेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 160 क्विंटलची, कमीत कमी दर 4200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4250 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. नेरपरसोपंत सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 924 क्विंटलची, कमीत कमी दर 1200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3776 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4105 रुपये क्विंटल. नांदगाव खंडेश्वर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 835 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ शेलू बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2760 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. मंगळूरपेठ सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 3142 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. सेनगाव सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 150 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. किनवट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 49 क्विंटलची, कमीत कमी, सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. अहमदपूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1446 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4040 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4236 रुपये क्विंटल. अंबेजोगाई सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 420 क्विंटलची, कमीत कमी दर 4027 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4177 रुपये क्विंटल. दर्यापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2500 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. चांदूर बाजार सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 359 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4140 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. सावनेर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 145 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4040 रुपये क्विंटल. डिग्रस सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 395 क्विंटलची, कमीत कमी दर 3910 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3985 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4060 रुपये क्विंटल. मलकापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1240 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3850 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4150 रुपये क्विंटल. मूर्तिजापूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 2200 क्विंटलची, कमीत कमी दर 3475 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3840 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. जिंतूर सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 200 क्विंटलची, कमीत कमी दर 3925 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4000 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 281 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. धामणगाव रेल्वे सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1700 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4090 रुपये क्विंटल. उमरेड सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1550 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4250 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 600 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. वाशिम सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4500 क्विंटलची, कमीत कमी दर 3700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 5150 रुपये क्विंटल. हिंगणघाट सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 4172 क्विंटलची, कमीत कमी दर 2700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4300 रुपये क्विंटल. चिखली सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 1480 क्विंटलची, कमीत कमी दर 3901 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4251 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4601 रुपये क्विंटल. अरवी सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 950 क्विंटलची, कमीत कमी दर 3200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3950 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. यवतमाळ सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 911 क्विंटलची, कमीत कमी दर 3850 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3975 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. अकोला सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 3837 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4470 रुपये क्विंटल. जालना सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 6803 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4700 रुपये क्विंटल. लातूर मरोड सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 99 क्विंटलची, कमीत कमी दर 3851 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3970 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4111 रुपये क्विंटल. लातूर सोयाबीनचं वाण पिवळा, आवक 16,797 क्विंटलची, कमीत कमी दर 3971 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4252 रुपये क्विंटल. बारामती सोयाबीनचा वाण पिवळा, आवक 247 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4071 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4075 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड सोयाबीनचा वाण पांढरा, आवक 455 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4191 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4217 रुपये क्विंटल. मेकर सोयाबीन लोकल, आवक 1650 क्विंटलची, कमीत कमी दर 3400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4100 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4350 रुपये क्विंटल. अंबड वडीगोद्री सोयाबीन लोकल, आवक 93 क्विंटलची, कमीत कमी दर 3290 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3870 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4096 रुपये क्विंटल. कोपरगाव सोयाबीन लोकल, आवक 294 क्विंटलची, कमीत कमी दर 3500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4021 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4171 रुपये क्विंटल. हिंगोली सोयाबीन लोकल, आवक 1100 क्विंटलची, कमीत कमी दर 3855 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4033 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4211 रुपये क्विंटल. जळगाव सोयाबीन लोकल, आवक 356 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. अमरावती सोयाबीन लोकल, आवक 8511 क्विंटलची, कमीत कमी दर 3900 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4026 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4153 रुपये क्विंटल. सोलापूर सोयाबीन लोकल, आवक 303 क्विंटलची, कमीत कमी दर 3905 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4015 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4170 रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत पालखेड सोयाबीन हायब्रिड, आवक 563 क्विंटलची, कमीत कमी दर 3300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4175 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4266 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम सोयाबीन लोकल, आवक 430 क्विंटलची, कमीत कमी दर 3600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3800 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल.
मानोरा सोयाबीन लोकल आवक 709 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3946 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4145 रुपये क्विंटल. कोरेगाव सोयाबीन लोकल आवक 196 क्विंटलची, कमीत कमी सर्वसाधारण आणि जास्तीचा दर 4892 रुपये क्विंटल. रिसोड सोयाबीन लोकल आवक 1700 क्विंटलची, कमीत कमी दर 3730 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3900 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4100 रुपये क्विंटल. कारंजा सोयाबीन लोकल आवक 7000 क्विंटलची, कमीत कमी दर 3675 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4050 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. लासलगाव सोयाबीन लोकल आवक 355 क्विंटलची, कमीत कमी दर 2000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4155 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल. अहमदनगर सोयाबीन लोकल आवक 178 क्विंटलची, कमीत कमी दर 3800 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 4000 रुपये क्विंटल, जास्तीचा दर 4200 रुपये क्विंटल.